माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो छान. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. वारकऱ्यांचा होतो तिथे बहुमान, वारकऱ्यांचा होतो तिथे बहुमान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. ने सोने कटी पिवळा पितांबर, ने सोने कटी पिता पिवळा पितांबर, बाळावरी शोभे बुक्का गुलाल, बाळावरी शोभे बुक्का गुलाल. तुळशीच्या हाराने वाकली तिची मान, तुळशीच्या हाराने वाकली तिची मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. रुसले रुक्मिणी गेली असे दूर, रुसले रुक्मिणी गेली असे दूर, कृष्णा मुरारी दमले शोधून फार, कृष्ण मुरारी दमले शोधून फार. पाहून रुक्मिणी हसली किती छान, पाहून रुक्मिणी हसली किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने, हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने. तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. विठ्ठल विठ्ठल.